त्याला अनुसरून आजची ही पत्रकार परिषद आहे. आणि लोकहिताचे सर्व घटकातील शेतकरी बांधवांचे, माता भगिनींचे, वारकऱ्यांचे, युवकांचे, विद्यार्थ्यांचे जे हिताचे निर्णय या सरकारच्या माध्यमातून झाले आहेत त्यासाठी खरं तर आपण आजची ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. या निर्णयामध्ये प्रामुख्याने काल जे काही निर्णय झाले त्यामध्ये महिलांसाठी जे काही निर्णय झाले त्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना साधारणतः एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील ज्या आमच्या माता भगिनी असणार आहेत, ज्यांचे घरात कोणी नोकरदार नाही, ज्यांच्या घरात कोणी आयकरदाता नाही, ज्यांचं उत्पन्न साधारण साधारणतः सरासरी अडीच लाखापेक्षा कमी आहे, अशा माता भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच अनुषंगानं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना प्रत्येक वर्षाला आपले जे घरातले गॅस सिलेंडर आहेत साधारणतः तीस गॅस सिलेंडर सरकारच्या वतीने मोफत देण्याचा सरकारचा कालचा जो निर्णय झालेला आहे. तीन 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 सांगतो तीन तीन निर्णय तीन सिलेंडर वर्षातून, हा तीन सिलेंडर, तर ते अतिशय चांगला असा हा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणूनच आजच्या अनुसार आपल्या माध्यमातून हा सगळा शासन निर्णय जो का झालेला आहे त्याचे की शासन जी आर सुद्धा आपण आता आपल्या सरकारने प्रसिद्ध केले आहे. आणि म्हणूनच आपल्या माध्यमातून सर्वसामान्यपर्यंत हा शासन निर्णय पोहोचावा याच्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. त्याच्या अनुषंगानं शेतकरी बांधवांच्या हितासाठी घेतलेले निर्णय जे काय आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री बळी बळीराजा वीज सवलत योजना ज्याच्या माध्यमातून साधारणतः राज्यातील चव्वेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांची साधारणतः सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना मोफत वीज पुरवली जाणार आहे. ज्याचं साधारणतः बजेट असणार आहे साधारणतः चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपयाचं अनुदान सुद्धा या ठिकाणी सरकारच्या वतीने शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मागेल त्याला सौर पंप ही सुद्धा योजना सरकारनं आपल्या अंमलात आणलेली आहे. ही सुद्धा अतिशय चांगली शेतकऱ्यांच्या हिताची योजना आपल्या सरकारनं या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. ही सुद्धा आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावी अशी या ठिकाणी माफक अपेक्षा आहे. युवा वर्गासाठी साधारणतः मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना साधारणतः दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्षात प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जर प्रत्येक प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपयापर्यंत वेतन विद्यावेतन सुद्धा साधारणतः द्यायचं या सरकारचं मानस आहे, ज्यासाठी लागणारा साधारणतः सहा हजार कोटी रुपये खर्च सुद्धा शास शासनाने या ठिकाणी तरतूद करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तींसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः चौतीस हजार चारशे घरकुल दिव्यांग लोकांसाठी महाराष्ट्रातील ही योजना आणलेली आहे. अतिशय चांगली योजना जे सर्व आमचे दिव्यांग बांधव या ठिकाणी महाराष्ट्रात असणार आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर साधारणतः दिव्यांग व्यक्ती लोकांसाठी दिव्यांग इलेक्ट्रिक वाहनांचे वाटप सुद्धा हे सरकार करणार आहे. त्यांना आयडेंटिफाय करून त्यांचं पूर्ण नोंदणी त्यांची करून देऊन जे नोंदणीकृत त्या ठिकाणी आपल्याकडे बरेच दिव्यांग बांधव आहेत त्यांना सुद्धा वाहनांच्या अडचणी आहेत, वाहनं त्यांना देण्याचा सरकारचा एक मोठा निर्णय या ठिकाणी सरकारनं घेतलेला आहे. त्याचबरोबर आरोग्याचे विषय असतील, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना हे सर्व कुटुंबांना लागू आहे. पहिलं त्यामध्ये एक यादी होती, विशिष्ट लोकांना ती योजना लागू होती. आता तसं न करता सरकारनं सरसकट योजना सर्वांना लागू केलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य विमा संरक्षण कुटुंबाला प्रत्येकी प्रत्येक कुटुंब एक लाख पन्नास हजार रुपयावरून आता पाच लाख रुपये असं शासनाने निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये एक हजार नऊशे रुग्णालयापर्यंत ही योजना एक हजार पाचशे छप्पन प्रकारचे जे का त्यामध्ये उपचार असणार आहेत ते सुद्धा या माध्यमातून सरकारने निर्णय घेतलेले आहेत. त्याचबरोबर शासनाकडून यावर्षी आपण बघितलं की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी रायगडावरती जाऊन जो राज्याभिषेक सोहळा आहे तो आधी शासकीय शासकीय पद्धतीनं त्या ठिकाणी जो संपन्न केला, त्यासाठी मी सरकारचं अभिनंदन करतो. आणि ह्या इथून पुढे सुद्धा हे सरकार याच पद्धतीनं प्रत्येक वर्षी रायगडावरती राज्याभिषेक सोहळा जो आहे तो घ्यायचा या सरकारी सरकारचा मानस आहे आणि ही परंपरा पुढे चालत राहील असं सुद्धा सरकारने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी आवर्जून ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की आमचे जे विरोधक आहेत जे सातत्यानं खोट्या गोष्टी सांगायला लागलेल्या आहेत, खोटं बोल पण रेटून बोल. साधारणतः आपण बघितलं असेल ही झालेली लोकसभेची जी निवडणूक आहे, लोकसभेचं जे इलेक्शन आहे, हे आमच्या विरोधकांनी फक्त खोट्या गोष्टी बोलून लोकांना फसवून ही निवडणूक जिंकलेली आहे. विरोधकांनी विरोधकांना कुठलाही विकासाचा मुद्दा नाही, विरोधकांनी दिशाभूल करून या महाराष्ट्रातल्या नागरिकांची दिशाभूल करून ही निवडणूक जिंकलेली आहे. या ठिकाणचे स्थानिकचे खासदार असतील त्यांना जी काय पडलेली मतं आहेत ती त्यांची विकासाची मतं नसून त्यांनी या ठिकाणी सरकार सर, सरकारच्या विरोधी असे काही परिस्थिती लोकांना सांगितले की आपकी बार चारसो पार. आमच्या इंडिया अलायन्सनं जो नारा दिला होता आपकी बार चारसो पार, त्याचा सुद्धा त्यांनी अपप्रचार केला. आपकी बार चारसो पार कशासाठी, मला चारशे खासदार कशासाठी पाहिजे तुम्हाला? बहुमतासाठी तुम्हाला साधारणतः दोनशे पंच्याहत्तर खासदार लागतात, मग तुम्हाला दोन चारशे खासदार कशासाठी? तर यांना संविधान बदलायचं आहे, यांना आरक्षण घालवायचं आहे. अशा खोट्या प्रचार आमच्या विरोधकांनी या ठिकाणी केला आणि आता जी त्यांना मिळालेली मतं आहेत तर शंभर टक्के खोट्या प्रचाराची त्यांना मिळालेली मतं आहेत, सर्वसामान्य लोकांची दिशाभूल करून त्यांना फसवून घेतलेली मतं आहेत. आणि त्याच्या उलटमध्ये आमचं महायुतीचं सरकार हे अतिशय सर्वसामान्य घटकांच्या लोकांचे जे निर्णय घ्यायला लागलेले आहे त्यामध्ये प्रामुख्यानं शेतकरी बांधव असतील, महिला असतील, युवा वर्ग असेल, विद्यार्थी असतील, दिव्यांग लोक असतील, म्हणजे प्रत्येक घटकाचा हिताचा निर्णय आमचं महायुती सरकार या ठिकाणी घ्यायला लागलेला आहे. आणि जो निर्णय आम्ही घेतोय तो लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोचावा म्हणूनच आपण या ठिकाणी आज उपस्थित जमलेलो आहोत. कारण विरोधकांचा एकच आता प्रोपोगंडा, त्यांच्याकडे विकासाची कुठली भूमिका नाही, विकासाची दिशा नाही, परेशान होऊन त्यांनी फक्त लोकांना खोटं बोलून आता फसवून लोकांना या ठिकाणी मतं घ्यायचे यांनी काम चालू केलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये जे आपण काम कामी कामी काम काम करणारे मंडळ आहे, तर आपण या ठिकाणी विकासाची भूमिका घेऊन लोकांपुढे चाललेलो आहोत. कोणते कोणते शासन निर्णय या ठिकाणी लोकांना हिताचे झालेले आहेत हे लोकांना कळले पाहिजे, म्हणून या ठिकाणी सगळ्या ह्या गोष्टी लोकांपुढे आल्या पाहिजे, म्हणून आपल्या आजची पत्रकार परिषद घेतोय आपण. मला आपल्याला या ठिकाणी आम्ही जे काही शासन निर्णय घेतलेले आहेत त्याचे आम्ही काही जे शासन निर्णयाचे महत्त्वाचे पॉईंट्स काढलेले आहेत ते सुद्धा मी आपल्याला आपल्या ठिकाणी प्रतिमध्ये आपल्याला देतो आणि आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती एवढीच करतो की आमच्या या या आपल्या सरकारचा निर्णय, या सरकारच्या लोकहिताचे निर्णय आपल्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती या ठिकाणी करणार आहे. जेव्हा पुढे आपल्याला काय प्रश्न विचारायचा असेल आपण विचारू शकतो.
वारकऱ्याविषयी त्यातून.
साधारणतः दीड हजार आपल्याकडे जे नोंदणीकृत वारकऱ्यांची संस्था आहेत, धर्मादाय नोंदणी असतील, ट्रस्ट माध्यमातून नोंदणी असतील, अशा दीड हजार वारकऱ्यांच्या ज्या महाराष्ट्रात दिंड्या इथून पंढरपूर निघतात महाराष्ट्रातून, तर त्या प्रत्येक दिंडीला साधारणतः वीस हजार रुपये एक मदत म्हणून सरकारच्या वतीनं शासनाने या ठिकाणी निर्णय घेतला. ही सुद्धा आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जावी अशी माफक अपेक्षा.
आज आराध्याचा विषय आपल्या शहरातल्या काही समस्या आहेत, त्याबाबत तुम्ही अगोदर पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी केले मंजूर केलेली कामे पुन्हा रद्द झाली आणि पुन्हा तेच कामाचा प्रस्ताव आणण्यात आला. आणि ते उद्यान आहे, शहरातील उद्यान आहे, त्याचं काय झालं पुन्हा?
त्या उद्यानाला मंजुरी मिळालेली आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा करून ते नव्यानं काही त्या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं की ज्या ठिकाणी ऑलरेडी गार्डनची कामं झाली होती त्यांनी पुन्हा त्याच ठिकाणी गार्डनची कामं आणली. मला आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना आपण आव्हान करावं, आपण त्यांना विचार जाब विचारावा की तुम्ही ज्या ठिकाणी ऑलरेडी गार्डन केली होती त्याच ठिकाणी त्या कामांची मंजुरी का आणल्या, म्हणून त्याची आम्ही तक्रार करून ते कामं रद्द करून नव्यानं त्याच्या मंजुरी आणलेल्या आहेत. शासनाने आपल्याला या ठिकाणी शहरातील चार नवीन उद्यान आपल्याला मंजूर करून दिले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं साळवीनगर भागामध्ये एक मोठा, त्यामध्ये तीन कोटीचं उद्यान असणार आहे. एक दोन कोटी रुपयाचं उद्यान या ठिकाणी बँक कॉलनी समोर, बँक कॉलनीच्या परिसरामध्ये कालिका माता मंदिर जे आहे त्यासमोरच्या मोठ्या ब्लॉकमध्ये दोन कोटीचं उद्यान होणार आहे. त्याचबरोबर आनंदनगरमध्ये सस्ते हॉस्पिटलच्या बाजूला एक कोटी रुपयाचं उद्यान आणि वैराग रोडला एक कोटी रुपयाचं उद्यान असे आपल्याला शिंदे सरकारने सात कोटी रुपये धाराशिव शहरासाठी उद्यान विकसित करण्यासाठी आपल्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर आठवडी बाजारामध्ये जे काही चुका त्यांनी केल्या होत्या त्या दुरुस्त करून नव्यानं फेर प्रस्ताव सादर करून आपण तो प्रस्ताव मंजूर करून घेतलेला आहे. शासनाने त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला साधारणतः पाच कोटी रुपये मंजूर या ठिकाणी केलेले आहेत. त्याचा शासन निर्णय सुद्धा आपल्याला मिळालेला आहे. येणाऱ्या एक महिनाभरात त्याचा टेंडर प्रोसेस करून लवकरात लवकर काम कसं करता येईल यासाठी आमचा प्रयत्न असणार.
स्वच्छ विकास कामाची गती काय आहे शहरात?
सध्या बघा, जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे काही कामं भुयारी गटाराचं त्यांनी करून घेतलेली आहेत कामं, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शहराचं नुकसान झालेलं आहे. सगळ्या पावसाळ्यामध्ये आपण बघताय, मागच्या वर्षी तरी इतकी वाईट परिस्थिती होती की लोकांना चालता येत नव्हतं, महिलांना चालता येत नव्हतं, शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची अतिशय अडचणीची परिस्थिती होती. आणि त्यालाच अनुसरून आम्ही त्या ठिकाणी शहरामध्ये साधारणतः एक कोटी रुपयाचा मुरुम टाकून घेतला आपण नगर परिषदकडून, एजन्सीकडून, नगर परिषदकडून, विविध भागातून ज्या ठिकाणी सगळ्यात अवघड परिस्थिती आहे, लोकांना जिथं चालताच येत नाही त्या ठिकाणी आपण एक कोटी रुपयाचा मुरुम टाकून घेऊन लोकांची जी काही व्यवस्था करता तेवढी व्यवस्था आपण केली आहे.
आजच्या परिस्थितीमध्ये जी काय रोड फुटले गेले, जे काय डॅमेज झालेला आहे, तर त्याला त्याच्या त्यालाच अनुसरून साधारणतः आमच्या शिंदे सरकारनं एक कोट एकशे सत्तर कोटी रुपयाचं नवीन रोडसाठी मंजूर दिलेले आहे. टेंडर सुद्धा झाले, मागच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या पूर्वी टेंडर प्रसिद्ध झालेला आहे. या आता निवडणूक आचारसंहिता संपल्यामुळे टेंडर लवकरात लवकर ते प्रोसेस करून ते सुद्धा काम चालू होईल. शहराला साधारणतः एकशे सत्तर कोटी रुपयाचे नवीन रोड आपल्याला चालू होतील.
आमदार सुरेश धस साहेबांनी यासाठी चौकशीची मागणी केलेली आहे नागरिकांनी, त्याच्याबद्दल आपण
हे बघा, मागच्या कालखंडामध्ये जे काय नगर परिषदचं आमचा कार्यकाळ संपला, जी बॉडी असते नगर परिषद, जी बॉडीचा कार्यकाळ संपला, तो कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासक नेमलं गेलं आणि प्रशासकामध्ये जे अधिकारी होते त्यांनी अंधाधुंद, बेधुंद आणि मनमानी पद्धतीनं, राजरोसपणानं, अतिशय चुकीच्या पद्धतीनं शासनाचे निर्णय धाब्यावर बांधून त्यांनी चुकीच्या पद्धतीनं काम केलं. त्यामध्ये प्रामुख्यानं गुंठेवारीचे विषय असतील, त्यामध्ये टेंडरच्या प्रक्रियेचे विषय असतील, त्यामध्ये बांधकाम परवानगीचे विषय असतील, त्यामध्ये तुमचे विकास कामाचे विषय असतील, अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीनं करून त्यांनी तो कामकाज केलं, ज्याच्यामध्ये स्वतः मागचे मुख्याधिकारी येलगोट्टे आठ महिने जेलमध्ये राहून आले. आज ते बेलवरती बाहेर आहेत. आणि त्याच त्याच्याच अनुषंगानं अजून बऱ्याच गोष्टी लोकांपुढे आलेल्या नाहीत. आम्ही त्या निदर्शनास आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या आणून दिल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं आपला जो कचरा डेपो रस्त्याचा जो आपला कचरा डेपोचा विषय आहे त्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तो कोणी केला, कसा केला, आता यासाठी मध्ये उघड होईल. आणि काम करत असताना ज्या लोकांनी चोऱ्या केल्या ते लोक ह्याच्यामध्ये जो प्रामाणिक अहवाल आला पाहिजे, जो प्रामाणिक जो काय भ्रष्टाचार घडला तो समोर आला पाहिजे, त्याला दाबण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्यानं आपले नगराध्यक्ष नंदोराजे निंबाळकर सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. कुणाच्या सहाय्याने बिलं निघालेत, कशा पद्धतीने कुणी एम बी I record केल्यात, कशा पद्धतीने इस्टिमेट बनवले गेले, ॲक्च्युअलमध्ये काम केलं, दाखवलं काय, असे अनेक त्यामध्ये गोष्टी आहेत. ही सगळ्या एस I टीच्या माध्यमातून समोर येतील. स्थानिक लेवलला सुद्धा त्यांचे आमदार आहेत, त्यांचे खासदार आहेत आणि ते हा भ्रष्टाचार उघड होऊ नये म्हणून त्या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणाला दड दडपवण्याचा प्रयत्न करायला लागलेत. म्हणूनच आम्ही ही एस I टीची मागणी त्या ठिकाणी दस्तावेजाच्या माध्यमातून केली. एस I T G नेमलेली आहे त्याच्या माध्यमातून जो काय चोरीचा प्रकार आहे नगर परिषदेच्या माध्यमातून घडलेला आहे तो अतिशय प्रामाणिकपणाने आम्ही उघड करू आणि ज्यांनी कोणी चोऱ्या केल्या त्यांना आम्ही शंभर टक्के जेलामध्ये पाठवायचं काम करू.
शहरामध्ये रस्ते तर दयनीय आहेतच, मात्र प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि इच्छुक उमेदवार हे नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आंदोलन करतात. मात्र शहरातले जे प्रमुख रस्ते आहेत, जिजाऊ चौक ते भवानी चौक, तेरणा कॉलेज ते आयुर्वेदिक दवाखाना, हे जे आहेत हे पी डब्ल्यूकडे आहेत. या संदर्भात कुणी तिकडे आंदोलन करत नाही किंवा निवेदन देत नाही. फक्त गल्ली बोळातल्या रस्त्यासाठी प्रमुख रस्ते जे आहेत, शाळेतल्या विद्यार्थ्यांना चालता येत नाही, तर पूर्ण खड्डे आहेत रस्त्यावर, पी डब्ल्यूला कोणी जाब विचारत नाही.
नाही, निश्चित तुम्ही सूचना केली, मी आपल्या सूचनाचा मान सन्मान करतो आणि ज्या ठिकाणी आपली सूचना अतिशय महत्त्वाची आहे, कारण बार्शी नाक्यावरून शिवाजी महाराज चौकात येणारा जो रस्ता आहे अतिशय खड्डा झालेला आहे आणि त्याच भागातल्या रस्त्यावरती सगळ्यात जास्त शिक्षण संस्था आहेत, विद्यार्थ्यांचं सगळ्यात जास्त दळणवळण त्या रस्त्यावरती आहे. शंभर टक्के आज उद्याच आम्ही आमच्या पालकमंत्री महोदयांच्या विषयी हा कानावर घालू आणि तात्काळमध्ये तो रस्त्यावर पडलेले खड्डे कसे बुजवले जाईल त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न आम्ही करू.
नगरपालिकेकडनं कचरा गोळा करण्यासाठी कुठे एखादा बारकोड वगैरे लावले की स्कॅन झालं नाही अजून, नेमकं मग ती खर्च जनतेच्या माती मारायचं काम केलं जाणार, त्याच्याबद्दल कोणी विचारणा करणार?
आज सुद्धा जे घनकचऱ्याचं काम शहरामध्ये चालतंय त्याच्यामध्ये सुद्धा पारदर्शकता नाही, चुकीच्या पद्धतीने कामकाज चालतंय, त्याच्या त्याच्यामुळंच आम्ही परवा सुद्धा मला काही आमच्या पत्रकार बांधवांनी विचारलं, त्याला मी आम्ही त्याला उत्तर दिलं की हे जे कामकाज चालतंय त्याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे. त्याच्यासाठीच आम्ही मुख्याधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करून बारकोडिंग सिस्टम करायला सांगितलं होतं, पण त्याची अंमलबजावणी होत नाही, तर त्याच्यासाठी त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, याच्यासाठी शंभर टक्के आम्ही मागणी करू.
पालकमंत्र्यांनी शहरातील तीन रस्त्याचं उद्घाटन केलं होतं, ते काम अजून पूर्ण नाही.
त्या ठिकाणी उद्घाटन केलेल्या कामांचं बी एमचं काम केलेलं आहे, मजबूतीकरणाचं खालचं काम झालेलं आहे. ज्या ठिकाणी आम्ही बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जो समताकडे येणारा रस्ता आहे तर उद्घाटन केल्यानंतर त्याचं मजबूतीकरणाचं काम पूर्ण झालंय. पावसाळ्यामुळे काही गोष्टी आम्हाला जो नियम पावसाळ्याचा नियम जो आहे जो हॉटमिक्स रस्ता आम्हाला करायचा तो करता येत नाही नियमामुळं. जसं पावसाळा संपल त्या ठिकाणचं काम आम्ही ते शंभर टक्के पूर्ण करून घेऊ.
अं, तुम्ही विधानसभा निवडणूक अ, लढवणार आहे?
मला असं वाटतंय की हा विषय जास्त आपण आजच्या सरकार हिताचा निर्णय आहे. जे सरकारने जे आमच्या महायुती सरकारनं शिंदे सरकारनं जे लोकहिताचे निर्णय घेतलेले आहेत त्याला अनुसरून आजची पत्रकार परिषद आहे, याच्यावर निश्चित मी आपल्याला बोलन, लवकरच आपल्याला ह्या विषयावर बोलन.
आपण जे महिलांना दोन हजार रुपयाचं बोललाय, आपल्या शेजारी कर्नाटक राज्य जे आहे का तिथं सरसकट महिलांना दोन हजार रुपये आहेत महिन्याला सरसकट कर्नाटकमध्ये.
दीड हजार रुपये साधारण कुठं
पण आपल्या इथं काय नियम आहे त्याच्यामुळं सर्व महिलांना त्याचा लाभ मिळणार नाही.
नाही, काय झालेलं आहे की आता कर्नाटक सरकारचा कर्नाटक सरकारने जो निर्णय घेतलाय मला खरोखर मला माहिती नाही, पण आपल्या सरकारने निर्णय घेतलाय खरोखर तर आम्ही एक नागरिक म्हणून सुद्धा एक शिवसैनिक म्हणून या सरकारच्या निर्णयाचं अभिनंदन करतो, त्यांचं सत्कार करतो.
मोजून वीस टक्केच महिलांना त्याचा लाभ मिळणार आणि नियम अठराशे आहेत आपल्या.
आणि ज्या माता भगिनी आहेत अतिशय जो एक वर्ग आहे ज्याला खरोखर ह्या गोष्टींच्या निर्णयाची गरज आहे, तर एकनाथभाई शिंदे आमचे मुख्यमंत्र्यांनी ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे. दीड हजार रुपयाच्या माध्यमातून त्या प्रत्येक माता भगिनीलाही मदत होणार, अतिशय चांगला निर्णय आहे. आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सुद्धा या निर्णयाचं स्वागत होईल अशी मी आशा बाळगतो.
घोषणा झाली पण प्रत्यक्षात कधीपासून सुरुवात होईल?
कालच कालच कालच्या संसदेमध्ये जे काल शनिवार असल्यामुळं काल त्या कामाला जी समाप्ती झाली त्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जो विरोधी पक्षनेत्यांना जाब विचारला तर त्याच्यावर त्यांनी शासन निर्णय त्यांना उत्तरात दिलेला आहे. तो शासन निर्णयाची कॉपी आपल्याला पाहिजे असेल तर ती सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी देऊ शकतो. शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली आहे, शासन निर्णय बाहेर आलेला आहे आणि आता उद्याच्या एक तारखेपासून हा शासन निर्णय लागू झालेला आहे.
त्याच्यावर त्याच्यावर का राज्यपाल.
सही नाही म्हणून ते काय हक्कभंग प्रस्ताव करणार आहेत?
असं काही नाही. हे हे हेच मला सांगायचं आहे की आमचे विरोधक अशा पद्धतीचा निगेटिव्ह प्रचार, हे सरकार जे लोकहिताचे निर्णय घेते ना त्याला निगेटिव्ह प्रचार करायचं एक सरकारनं या ठिकाणी एक मानस तरी ठरवलेला आहे. लोकांना दिशाभूल करणं, लोकांना निगेटिव्ह सांगणं आणि विनंती आहे विरोधकाला की लोकांना विकासाचा विषय घेऊन आपण पुढे जावं. खोटं बोलून निवडणुका जिंकता येत नाही. एखादी निवडणूक तुम्ही जिंकू शकता लोकसभेत जशी तुम्ही जिंकली खोटं बोलून, मला वाटत नाही पुढच्या निवडणुका तुम्ही खोटं बोलून लोकांना जिंकू शकता.
पालकमंत्री कधी येणार?
पालकमंत्री साहेब अधिवेशन संपल्यानंतर निश्चित आपल्याकडे येतील, कारण पंढरपूरच्या वारीची जबाबदारी त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. आरोग्याची जी यंत्रणा आहे ती सगळी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी राबवलेली आहे. आपल्याला तशी माहिती सुद्धा मध्ये मधल्या काळात त्यांनी ती दिलेली आहे. त्यामुळे पालकमंत्री साहेब पंढरपूर पूर्ण जबाबदारी घेऊन तिकडं पंढरपूरला आहे.
डीपीडीसी तारीख कधी? डीपी.
डीपीडीसीला ती होईलच या अधिवेशनाच्या कालखंडामध्ये त्याला जसा वेळ मिळेल आणि वारीच्या गोष्टीने वेळ मिळायला मिळाल डीपीडीसीचं आयोजन होईल.
हं?